नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे ठरलं तर मगच्या तेरा जूनच्या एपिसोडमध्ये. सध्या आपण पाहत आहोत की सायलीला अटक झालेली आहे चाइल्ड ट्रॅफिकिंगच्या केसमध्ये आणि जे पोलीस आहेत ते अर्जुनला भेटू देत नाही आहेत आणि काहीही पुराव्यांबद्दल माहिती सांगत नाही आहेत. त्यामुळं अर्जुन हा खूप जास्त घाबरलेला आहे की सायलीला कसं बाहेर काढायचं आणि तो रात्रभर पोलीस स्टेशनच्या बाहेरच वाट पाहत बसलेला आहे. आणि चैतन्य त्याला काहीतरी खाण्यासाठी सांगत आहे, परंतु तो काहीही खाण्यासाठी तयार होत नाही आणि तो इवन पाणीही प्यायला तयार होत नाही. चैतन्य त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो की तू काहीतरी खाऊन घे, कारण उद्या कोर्ट झाल ओपन झाल्याशिवाय आपण काहीही करू शकणार नाही. पण अर्जुन म्हणतो की जोपर्यंत मी सायलीला सोडवणार नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. आणि तो रात्रभर तिथेच पोलीस स्टेशन बाहेर बसून राहतो. इकडे घरामध्ये तन्वी सगळ्यांना म्हणते की या घरामध्ये तन्वीला काय कमी होती, परंतु असं लहान मुलांना पळवून घाणेरडं काम करून पैसे कमवण्याची काय गरज होती. यावर मधुभाऊ संतापतात आणि हात वर करतात तन्वीला मारण्यासाठी, पण ते मारत नाहीत, ते स्वतःवरती कंट्रोल करतात. आणि यावर तन्वी म्हणते, मारा ना, मारा मला, थांबलात कशाला, मारा ना, खरं बोलण्याची शिक्षा द्या मला. तुमची सायली चुका करत असते आणि तुम्ही मला मारता. चोऱ्या मारा कोण करतं? सायली करते. लहान मुलांना पळवून न्यायचा प्रयत्न कोण करते? सायली करते. आणि तुम्ही मला मारत आहात. मार मी खाणार का का? यावरती अश्विन जो आहे तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण तन्वी म्हणते तू मला नाही मधुभाऊंना शांत कर, कारण ते हात कोण उचलत आहे? मधुभाऊ उचलत आहेत. त्यावर प्रताप म्हणतात ते तुझे वडील आहेत आणि त्यांनी आत्ता कंट्रोल केला आहे, परंतु तुला जाब विचारण्याचा हक्क आहे त्यांना. यावर तन्वी म्हणते मग जाब त्यांनी सायलीला पण विचारावा. त्यावर प्रताप म्हणतात सायलीने असं काहीतरी केलं असेल यावर आमचा विश्वास नाही आहे आणि सायलीवरती खोटे आरोप अनेकदा झालेले आहेत. सायलीवर चोरीचा आरोप पण झाला होता आणि त्यानंतर तू तोंडघशी पडली होतीस, आठवत आहे का तुला? नंतर तिला पाठीमागच्या गोष्टी आठवतात जेव्हा तन्वी आणि अर्जुनच्या बहिणीने सायलीच्या पर्समध्ये सोन्याचा हार ठेवला होता आणि नंतर तिच्यावर आरोप लावला होता आणि ते अर्जुननी पाहिलेलं असतं आणि ते सगळ्यांसमोर उघड केलेलं असतं आणि हे सगळं तन्वीला आठवतं की कसं काय झालं होतं. त्यानंतर कल्पना म्हणते की तन्वी तू जरा थांब, हे बघ आधीच खूप भयंकर घरामध्ये घडलेलं आहे, त्यामुळं जुनं काहीसं तू उकरायला नको जाऊ.
त्यानंतर सकाळ झालेली आहे आणि कल्पना जी आहे ती अजूनही अर्जुनची वाट बघत बसलेली आहे, कारण रात्रभर अर्जुन पोलीस स्टेशनमध्येच थांबलेला आहे आणि आलेला नाही. त्यानंतर प्रताप कल्पनाला म्हणतात की काय झालं? यावर कल्पना म्हणते की अर्जुन रात्रभर आलेला नाही आहे आणि त्यांनी मला माहिती आहे की रात्रभर काहीच खाल्लेलं नसणार आहे. यावर प्रताप म्हणतात त्याच्यासोबत चैतन्य आहे आणि तो घेईल त्याची काळजी. पण कल्पना म्हणते की मला पोलीस स्टेशनला जायचं आहे, मी काल धीर धरला पण आता मला जायचं आहे. त्यावर प्रताप म्हणतात की आपल्याला तिथे नाही जाता येणार आणि चैतन्यांनी मला सांगितलं आहे की अर्जुनलाही अजून सायलीला भेटायला नाही भेटलेलं आहे, कारण गुन्हा गंभीर आहे, त्यामुळं सिक्युरिटी प्रोटोकॉलमुळे आपल्याला तिकडे नाही जाता येणार. मग कल्पना म्हणते की मग मला कमीत कमी फोन लावून द्या, मला त्याच्याशी आत्ताच आत्ता बोलायचं आहे. त्यावर तन्वी म्हणते की समोर अर्जुन असतो तेव्हा कल्पनाचं तोंड वाकडं होतं आणि आता भेटायचं आहे असं म्हणत आहे. त्यानंतर प्रताप कल्पनाला अर्जुनला फोन लावून देतात आणि ती अर्जुनशी फोनवर बोलते आणि प्रतापला न बोलू देता ती स्वतःच फोन घेते आणि बोलायला जाते. म्हणते, अर्जुन तू बरा आहेस ना? तू काही खाल्लं आहेस का? त्यावर अर्जुन म्हणतो, नाही, मी काही खाल्लेलं नाही आहे आणि मला काही जाणारही नाही आहे. पण कल्पना म्हणते, तू असं केलंस तर तुझी तब्येत खराब होईल. यावर अर्जुन म्हणतो, मी कालपासनं सायलीला भेटलेलो नाही आहे आणि भेटायचं सोडून मला तिला बघताही आलेलं नाही आहे. ती आतमध्ये एकटीच आहे आणि खूप घाबरली असेल आणि तिला वाटत असेल की मी येईन तिला सोडवायला आणि मी नाही काही करू शकत आहे, यात मला भूक कशी लागेल? यावर कल्पना म्हणते की तू काळजी नको करूस आणि सगळं तुझ्या मनासारखं होईल. कल्पना म्हणते, तू थोड्या वेळासाठी घरी येऊन जा. त्यावर अर्जुन म्हणतो, मी नाही येणार, जोपर्यंत सायली येणार नाही तोपर्यंत मी येणार नाही. त्यावर कल्पना त्याला समजवते की ताकदीसाठी थोडंसं खा. अर्जुन म्हणतो, सायलीच माझी ताकद आहे आणि फोन ठेवतो. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जे इन्स्पेक्टर असतात ते येतात आणि अर्जुनला म्हणतात, तुम्ही रात्रभर इथेच होतात का? तर त्यावर अर्जुन म्हणतो की तुम्ही मला काही बेसिक इन्फॉर्मेशन पण सांगत नाही आहेत की तुम्ही माझ्या बायकोला अटक का केलेली आहे, त्यामुळे मी कुठेही नाही गेलेलो आहे. त्यावर पोलीस म्हणतो की तुम्ही रात्रभर इथेच होतात म्हणून या केसबद्दलची महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देतो. असं म्हणून ते आपल्या डेस्कवरती जातात आणि लॅपटॉप उघडून त्यांना एक फुटेज दाखवतात ज्याच्यामध्ये सायली त्या मुलाला बिस्किट देत असते.
यावरनं त्यांनी अंदाज लावलेला असतो की सायलीच त्या मुलाला पळवून घेऊन गेलेली आहे. हे फुटेज अर्जुन आणि चैतन्य दोघेही पाहतात व्यवस्थितपणे, ज्यामध्ये तसंच असतं की सायली त्या मुलाला बिस्किट देत आहे. अर्जुन ॲज अ रेफरन्स त्या व्हिडिओचा एक फोटो काढून घेतात. त्यामध्ये सायली त्या मुलाला बिस्किट दिल्यानंतर कुठेतरी घेऊन जाताना दिसत आहे. अर्जुन म्हणतो की फक्त बिस्किट दिल्याने असं सिद्ध होत नाही की सायलीने त्याला पळवलेलं आहे. यावर इन्स्पेक्टर सांगतो की या फुटेजमध्ये तो मुलगा रडताना दिसत आहे आणि त्या रड तो मुलगा रडत असताना सायली सुभेदार त्या मुलाला रस्ता क्रॉस करून घेऊन गेली. त्यानंतरचं फुटेज नाही आहे आमच्याकडे, पण त्यानंतर मुलगा गायब आहे. अर्जुन म्हणतो याचा अर्थ तुमचा संशय आहे यावर, आणि ती त्या मुलाशी बोलत आहे, यावरनं तुम्ही डायरेक्ट चाइल्ड ट्रॅफिकिंगपर्यंत पोहोचलात. यावर तो पोलीस म्हणतो अशाच भोळ्या बाबड्या दिसणाऱ्या बायका या चाइल्ड ट्रॅफिकिंगमध्ये असतात. यावर अर्जुन म्हणतो की हा तुमचा संशय मी कोर्टामध्ये तुम्हाला सबक शिकवेन. या संशयाच्या आधारावर तुम्ही असं नाही करू शकत आणि हे C C T V footage कुठल्या रस्त्यावरचं आहे ते सांगा. पण यावर तो पोलीस ती माहिती द्यायला तयार नसतो. यावर अर्जुन म्हणतो की ठीक आहे, तुम्ही नका देऊ माहिती आणि जस्ट संशयाच्या आधारावरती तुम्ही माझ्या बायकोला अटक केलेली आहे. आज मी शांत बसलेलो आहे पण आज नाही बसणार आणि मी तुम्हाला कोर्टामध्ये चांगलंच खेचेन आणि त्याचे उत्तर द्यायला तुम्ही तयार राहा. आणि तुम्ही वकीलही तिला काल मिळवून दिला नाही याचीही मी दखल घेईन कोर्टामध्ये. आणि त्यानंतर पोलीस घाबरतो आणि म्हणतो की ही जी फुटेज आहे ती कुठल्या एरियाची आहे ते त्यांना सांगतात. आणि त्यानंतर अर्जुन आणि चैतन्य तिथून निघून जातात. इकडे प्रतिमा जी आहे ती सायलीच्या अटकेमुळं जी आहे न खाता पिता बसलेली असते, रडत असते आणि कुसुम जी आहे तिला खाण्यासाठी काहीतरी घेऊन येते आणि तिला म्हणते सायलीची अटक झालेलं कळाल्यापासनं तुम्ही अशाच बसून आहात आणि पाण्याचा घोटही घेतलेला नाही आहे, तुम्ही थोडंसं खाऊन घ्या. पण प्रतिमा काहीच खायला तयार नसते. कुसुम तिला समजवण्याचा प्रयत्न करते की माझं मन सांगत आहे की सायली नक्कीच सुटेल, पण तोपर्यंत तुम्ही धीर नका सोडू आणि थोडंसं खाऊन घ्या. पण प्रतिमा तरीही काहीच खायला तयार नसते. कुसुम सांगते की अर्जुन सायलीला काहीच होऊ नाही देणार आणि गरज पडली तर भाऊजी पण जातील सायलीला सोडवायला.
पण प्रतिमा म्हणते, नाही गं, नकोय मला काहीही खायला आणि जोपर्यंत सायली निर्दोष सुटलेलं मला कळणार नाही तोपर्यंत मला काहीही नकोय. आणि ती खूप जास्त रडायला लागते. इकडे अर्जुन आहे तो सांगितलेल्या एरियामध्ये येतो आणि पाहतो की तिथे एक सी सी टी व्ही आहे ज्याच्यामधनं ते फुटेज घेतलेलं आहे. याचा अर्थ ती जी फुटेज आपल्याला दाखवलेली आहे ती इथलीच आहे. सायली तिकडनं आली होती आणि हा मुलगा इथे भेटला होता तिला आणि त्यानंतर ते रोड क्रॉस करून त्या बाजूला गेले होते असं म्हणत तेही त्याच डिरेक्शनमध्ये जायला जातात आणि तिथे एक फेरीवाल्याची गाडी असते, त्यांना ते विचारायला जातात कारण त्यांना काहीतरी माहितीच असेल म्हणून. तिथे त्या बाईंना ते म्हणतात की एक पाण्याची बॉटल द्या म्हणून पाण्याची बॉटल घेतात आणि त्यानंतर विचारतात की काल इथे एका मुलाला पळवून नेलं अशी एक केस झालेली आहे, तर तुम्हाला माहिती आहे का? आणि तुमची गाडी दिवसभर इथेच असते तर तुम्हाला माहितीच असेल. त्यावर ती बाई म्हणते की नाही, मला काहीही माहिती नाही आहे. आणि तिचं वागणं त्यांना थोडंसं संशयास्पद वाटतं. त्यानंतर ते त्या बाईला एक फोटो दाखवतात ज्याच्यामध्ये तो लहान मुलगा असतो. त्यावर ती बाई म्हणते, मला नाही माहिती हा कोण आहे. आणि हे पण त्यांना संशयास्पद वाटतं. चैतन्य म्हणतो की एकदा फोटो नीट बघून तुम्ही सांगता का? पण ती त्यावर म्हणते की मला काही पण माहिती नाही आहे याबद्दल, तुम्ही दोघं पोलीस आहात का? तर ते म्हणतात नाही, आम्ही पोलीस नाही आहे, पण तुम्ही खरं सांगितलं नाही तर तुमची ही गाडी नक्कीच बंद करू शकतो आम्ही. यावर ती बाई हात जोडायला लागते आणि म्हणते की आम्ही काहीही केलेलं नाही आहे. त्यानंतर अर्जुन विचारतो, तुम्ही जर सगळं खरं खरं सांगितलं तर असं काहीही होणार नाही. त्यावर ती बाई म्हणते की मी सांगते तुम्हाला, तो जो मुलगा आहे तो माझ्याकडेच आहे. काही गुंड आले होते आणि त्या मुलाला सायलीनी सोडल्यानंतर आणून माझ्याकडे सोडलं. त्यानंतर ती एकाला फोन करते आणि म्हणते त्या मुलाला गाडीवर घेऊन ये लवकर. आणि ती त्यांना सांगते. अर्जुन म्हणतो, या मुलाला तुम्ही किडनॅप केलेलं आहे का? ती म्हणते नाही नाही, मी त्याला किडनॅप नाही केलेलं आहे आणि ओळखत पण नाही आहे. झालं असं की दोन गुंड आले आणि मला धमकवायला लागली आणि म्हणाले या पोराला तुझ्याकडे ठेव.
हा बघा, हाच तो मुलगा जो माझ्याकडे आहे. अर्जुन विचारतो त्या मुलाला, तू ठीक आहेस ना? ती बाई म्हणते, का त्या लहान मुलाचे हाल करत आहात? असं मी गुंडांना म्हटलं, पण ते म्हणाले मी जे सांगत आहे ते कर, नाहीतर आम्ही तुला खूप मारू. त्यामुळं मी ह्या मुलाला माझ्यापाशी ठेवलं. त्यानंतर अर्जुन त्या बाईला सायलीचा फोटो दाखवतो आणि विचारतो की याच्यासोबत जी बाई आहे तिने या मुलाला किडनॅप केलं होतं का? तर ती सांगते की हा मुलगा रस्त्याच्या मधोमध रडत उभा होता, तेव्हा याच बाईने तिला त्याला शांत केलं. मग तो गुंडा आला आणि त्या पोराला घेऊन गेला. सायलीने काहीच नाही केलेलं आणि थोड्या वेळानंतर परत आला आणि माझ्याकडे देऊन गेला. त्यावर ते म्हणतात की तुम्ही हे सगळं पोलिसांना सांगू शकता का प्लीज? तर ती पोलिसांचं नाव ऐकून घाबरते आणि म्हणते, नका प्लीज, मला पोलिसांची खूप भीती वाटते. पण अर्जुन म्हणतो की पोलीस आपल्या रक्षणासाठी असतात, पण तुम्ही जर खरं नाही सांगितलं तर तुमचं कोणीही रक्षण नाही करू शकणार. पण मी प्रॉमिस करतो की तुम्ही जर खरं सांगितलं तिथे येऊन तर तुम्ही यात अडकणार नाही, याची जबाबदारी मी घेतो. यावर त्या मावशी तयार होतात आणि पोलीस स्टेशनला येतात. तिथे येऊन ती सगळं सांगते की त्या फोटोतल्या मुलाला त्या ताईंनी पळवून नेलं नाही, म्हणजे याच ना, म्हणून अर्जुनही त्यांना फोटो दाखवतो आणि त्या म्हणतात की यांनी कुणीही सायलीनी त्या मुलाला पळवून नेलेलं नाही. यावर पोलिसांना वाटतं की हे जे आहे ती खोटी माहिती अर्जुन असाच साक्षीदार उभा करून करत आहे. पण त्या मावशी सांगतात की त्या गुंडांनी मला आणून दिलं होतं आणि अर्जुननी हे काहीही केलेलं नाही आहे. पण अर्जुन म्हणतो की तुम्हाला जर याच्यावरती विश्वास नसेल तर तुम्हाला कमीत कमी त्या लहान मुलावर तरी विश्वास असेल की नाही, कारण त्या मुलाला आम्ही सोबत आणलेलं आहे. आणि असं म्हणून तो त्या लहान मुलाला आवाज देतो आणि चैतन्य त्या लहान मुलाला घेऊन येतो. पोलीस म्हणतो, बोलवा त्या मुलाला, मगच मी विश्वास ठेवेल. तुमच्या बायकोने त्या मुलाला लपवून ठेवलेलं आहे, त्यामुळं तुम्ही त्या मुलाला इकडे घेऊन येऊ शकत नाही. पण जेव्हा चैतन्य त्या मुलाला घेऊन येतो तेव्हा इन्स्पेक्टरला समजत नाही की हा मुलगा कुठून आला.
चैतन्याच्या सोबत असलेला मुलगा तोच असतो जो किडनॅप झाल्याचा आरोप सायलीवरती असतो. पण आता अर्जुनने आणि चैतन्यने सगळी माहिती गोळा करून त्या मुलाला घेऊन आलेला असतो आणि अर्जुन सांगतो की हा तोच मुलगा आहे जो ज्याच्या किडनॅपिंगचा आरोप तुम्ही माझ्या बायकोवर लावलेला आहे. त्यानंतर पोलीस त्या मुलाला विचारतात की तू सांग. त्यावर मुलगा म्हणतो की त्या ताई खूप चांगल्या आहेत आणि त्यांनी मला कुठेही नेलेलं नव्हतं, मीच रस्ता विसरलो होतो, मला खूप भीती वाटत होती, त्या ताईंनी मला बिस्किट दिलं आणि मला शांत केलं होतं. चैतन्य म्हणतो या मुलाचं स्टेटमेंट तरी व्हॅलिड असेल ना? यावर इन्स्पेक्टर म्हणतो की हो, हे स्टेटमेंट व्हॅलिड आहे आणि म्हणतो की या मुलाच्या वडिलांना सायली सुभेदार विरुद्धची तक्रार मागे घ्यावीच लागेल. यावर अर्जुन म्हणतो यानंतर माझ्या बायकोला तुम्हाला सोडायला हवं हे मला वेगळं सांगायला नको. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबलला सांगतो सायलीला घेऊन यायला आणि ते सायलीला सोडतात. सायलीला बघून अर्जुनच्या जीवात जीव येतो आणि सायलीलाही आनंद होतो सगळ्यांना बघून. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि सायलीला सुखरूप बाहेर बघून अर्जुनच्याही मनात समाधान असतं. आणि एक इमोशनल सीन दाखवलेला आहे ज्याच्यामध्ये दोघेही खूप नाही खूप भरून आलेलं आहे आणि ते एकमेकांकडेच बघत असतात. तेवढ्यात तो लहान मुलगा त्या सायलीला म्हणतो की ताई, तू कुठे निघून गेली होतीस? तू मला माझ्या आईकडे घेऊन चल ना, मला त्यांची खूप आठवण येत आहे. त्यावर